Dharashiv किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे चटपटीत अशी चवळीच्या शेंगांची भाजी. तुम्ही बघू शकताय आमच्या बागेतल्या ताज्या ताज्या चवळीच्या शेंगा आहेत या. अशा कवळ्या मस्त चवळीच्या शेंगा आहेत. मस्त ह्याची आपण भाजी बनवणार आहोत. आपण आता बघू शकताय झाडाच्या ताज्या ताज्या शेंगा तोडलेल्या आहेत. आता ह्याची आपण भाजी बनवणार आहोत. चला तर आपण साहित्य पाहूया. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा काळं तिखट, अर्धा चमचा लाल तिखट, कोथिंबीर, 2 कांदे कापून घेतलेले आहेत मोठे, एक टोमॅटो घेतलेला आहे, शेंगदाण्याचा कुट्टा आणि अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. 2 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यात टाकणार आहे अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरी, कापून घेतलेला कांदा. छान गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेऊया. एक टोमॅटो कापलेला, कांदा टमाटा आपला चांगला परतून झालेला आहे. टाकणार आहे अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काळं तिखट, अर्धा चमचा हळद आणि आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता स्वच्छ धुवून घेतलेल्या चवळीच्या शेंगा टाकणार. अर्धा ग्लास गरम पाणी टाकणार आहे मी. शेंगदाण्याचा गुट्टा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. एक 5 ते 6 मिनिटं मी शिजवून घेणार आहे झाकण मारून. बघू शकताय मस्त अशी आपली चवळीच्या शेंगांची भाजी तयार झालेली आहे. कलर पण खूप छान आलेला आहे. आता मी करते गॅस बंद. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.